श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या सनातन धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे ही तिथी भगवान श्री विष्णूंना समर्पित असते या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते तसेच एकादशीचे व्रत पाळले जाते हे व्रत केल्याने साधकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात याने पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते त्यामुळे भाविक एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळतात वैष्णव समाजातील लोक एकादशीचा सण उत्साहासारखा साजरा करत असतात म्हणूनच दोन हजार पंचवीसमध्ये दे, मध्ये आषाढी एकादशी ही सहा जुलै रोजी साजरी केली जाणार आहे दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तेथील ती हा उत्सव साजरा करण्यात येतो या दिवसापासूनच भगवान विष्णू क्षीरसागरात विश्रांतीसाठी जात असतात देवशैनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि देवशयनी एकादशीपासूनच या पृथ्वीचा जो कारभार आहे तर तो शिवपरिवारावरती येत असतो त्यानंतर ज्या वेळेस त्यानंतर श्रावण महिना चालू होतो श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर या पृथ्वीचा कारभार सांभाळतात त्यानंतर भाद्रपद मध्ये श्री गणेश त्यानंतर आश्विन महिन्यामध्ये मा माता दुर्गा आणि कार्तिक महिन्यामध्ये भगवान कार्तिकेय या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात त्याचबरोबर या चार महिन्यांमध्ये आपण केलेल्या पुण्य सेवा दानधर्म तर्पण अर्पण ह्या सर्व गोष्टींचं खूप पुण्य आपल्याला मिळत असतं तर या चार महिन्यांमध्ये श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती कृपा रहावी देवी लक्ष्मीने आपलं घर कधीच सोडून जाऊ नये यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे आपल्याला आषाढी एकादशीला फक्त हे एक काम जे आहे तर ते करायचं आहे आपल्याला गाईला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे यामुळे आपल्या घरातील सर्व वास्तुदोष पितृदोष नकारात्मकता शत्रुपीडा कायमच्या संपेल मुलांच्या अडचणी संपून जातील मुलांना सोन्यासारखे दिवस येतील त्यांना अभ्यासात नोकरीत व्यापारात व्यवसायात पाहिजे तसं यश मिळेल आयुष्यात सोन्याचे दिवस सुरू होतील आणि पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला या आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे आता हा उपाय कसा करायचा कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेलायकोनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवायन मह लिहिला अजिबात विसरू नका जेणेकरून श्रीहरी विष्णूंची तुमच्या घरावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक भक्त हे उपवास करतात असतात सकाळी लवकर उठून स्नान करून उपवासाचा संकल्प केला जातो आपल्या देवघर आहे तर त्या ठिकाणी साफसफाई करून भगवान विष्णूंची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना एका तामणामध्ये ठेवून त्यांच्यावरती अभिषेक केला जातो षडोपचार पूजा केली जाते पिवळ्या कलरची फुले पिवळी फळे मिठाई चंदन या वस्तू अर्पण केल्या जातात त्यांच्या हातांमध्ये शंख चक्र गदा आणि पद्म आहेत त्यामुळे त्यांचीही पूजा केली जाते भगवान विष्णूंना पान सुपारी अर्पण केली जाते धूप दीप अगरबत्ती नैवेद्य अर्पण केले जातात आणि त्यांच्या विष्णू सहसनाचं पठण केलं जातं त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी तुळशीची पानं आवर्जून असावी त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते त्यानंतर या दिवशी दिवसभर आणि रात्री सुद्रा जागरण केलं जातं श्री हरिविष्णूंचं भजन केलं जातं आणि देवशेनी एकादशीलाच भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची असते की माझ्या घरावरती तुमची अखंड कृपा असू द्या आणि ह्या देवशेनी एकादशीच्या दिवशी रात्री भगवान श्री विष्णू जे आहे तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात तर तेव्हापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि कार्तिकी एकादशीला हा चातुर्मास संपत असतो तर अशा या चार महिन्यांचा कालावधी असतो आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला किती महत्त्व दिलं जातं आपण गाईची पूर्वपाल पूजा करत आलेला आहोत गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवता ह्या विराजमान असतात गाईला काही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील ग्रह जे आहेत ते कुठे कमजोर झालेले असतील तर ते आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात बघा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या गायीला खाऊ घालत असतो आता ज्यावेळेस आपण हिरवा चारा खाऊ घालतो त्यावेळेस आपला बुध ग्रह स्ट्रॉंग होतो ज्यावेळेस आपण हरभरा आणि त्याचबरोबर गुळ खाऊ घालतो त्यावेळेस आपला गुरु ग्रह स्ट्रॉंग होतो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या गाईला शांतीसाठी खाऊ घातल्या जातात कारण आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तेहतीस कोटी देवी देवतांपर्यंत आपली इच्छा पोचावी यासाठी आपल्याला गायीची विशेष पूजा आणि उपासना करायची आहे गायीची जी उप उत्पत्ती ती आहे तर ती समुद्र मंथनातून झालेली आहे गाईला आपण कामधेनू म्हणत असतो आणि सर्वात प्रथम ज्यावेळेस गाईची उत्पत्ती झाली त्यावेळेस ती ब्राह्मणांकडे गेलेली होती त्यामुळे गाईला विशेष स्थान देण्यात आलेलं आहे तर आता याच गाईला ज्यावेळेस आपण काही वस्तू खाऊ घालू त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या, त्या दूर होतील आता हा उपाय तुम्ही कशासाठी करायचा आहे तर बघा तुम्ही खूप कष्ट करताय मेहनत करताय पण तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल घरामध्ये स सतत भांडण कटकट वादविवाद होत असेल घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव हा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल घरामध्ये दुःख दारिद्र्य असेल घरामध्ये क्लेश भांडण कटकट होत असेल घराची पतीची मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल तुमच्या अशा अनेक समस्यांसाठी धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती कर्जमुक्तीच्या समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो जर तुम्ही मुलगा असेल मुलगी असेल तर तेही करू शकतात काहीच अडचण नाही आता सर्वात प्रथम आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून करू, त्यानंतर हा उपाय करायचा आहे दिवसभरामध्ये रात्री तुम्हाला जमेल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आपल्या देवघरासमोर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे तूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आता बघा जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये दे। गाय वासराची जी मूर्ती आहे तर ती असते तर त्या मूर्तीच्या समोर देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला खायचं जे विड्याचं पान असतं बघा तर ते खायचं विड्याचं पान तुम्हाला ठेवायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला थोडीशी हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे एक गुळाचा खडा जो असतो तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे आपलं हॉल हो, किचन बेडरूम संपूर्ण घरातून ही प्लेट फिरवायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे देवघरासमोरस परत बसायचं आहे ही प्लेट हातामध्ये घ्यायची आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व दुःख अडचणी संकटे दूर होऊ दे माझ्या घराची पतीची मुलांची प्रगती हो दे आणि त्यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं आहे त्यानंतर गायीच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं आहे जर पाणी टाकता येत नसेल तरीही चालेल फक्त तुम्ही गायीला हळदी कुंकू अक्षध अर्पण करा त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो नैवेद्य आहे तर तो हातात घ्यायचा आहे आणि ओम नमो भग भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हा नैवेद्य गायीला खाऊ घालायचा आता बघा विड्याचं पान जे असतं तर त्या विड्याच्या पानामध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात आणि त्याचबरोबर गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्यामुळे आपले सर्व ग्रह जे आहेत तर ते स्थायी स्वरूपात आपल्या म्हणजेच आपल्या ग्रहांचा जो काही वाईट परिणाम आपल्यावरती होत आहे तर ते सर्व वाईट परिणाम आपला दूर होतो ग्रह आपले शांत होतात आणि आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे आता तुम्ही म्हणाल की या दिवशी गाईचा No puedo asustar. पण गाईचं जे अन्न आहे तर तेच आहे त्यामुळे गाईला ज्या वेळेस आपण ह्या वस्तू खाऊ घालतो तर त्याचा कोणताही वाईट परिणाम हा आपल्या जीवनावरती होत नाही तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे करून बघा फायदा होईल जर मूर्तीसमोर हा नैवेद्य ठेवलेला असेल तर नंतर तुम्ही तो पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे ज्यावेळेस मूर्तीसमोरून तुम्ही हा नैवेद्य उचलाल तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे अगदी साधा सोपा उपाय आहे तुम्ही करून बघा तुम्हाला त्याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत श्री स्वामी समर्थ